शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा माजी खासदार Imtiaz Jaleel यांना मिश्किल टोला लागवत नव्या वादाला तोंड फोडलं आहे. गायकवाड यांनी 500 रुपयांचा स्टॅम्प पेपरवर लिहून दिला आहे की ते सध्या जलील सोबत वाद मिटवण्यास तयार आहे. मात्र या कारनामाच्या शेवटी त्यांनी स्पष्ट केलं, दगा केला तर मी शिवरायांचा मावळा आहे. याआधी मंत्रालय कॅन्टीन जवळच्या मारहाणीच्या प्रश्नानंतर दोघांमध्ये जोरदार वाद झाला होता आणि परस्पर धमक्या दिल्या गेल्या होत्या. आता गायकवाड यांच्या या अग्रीमेंट राजकारणामुळे पुन्हा चर्चांना उधाण आलं आहे. maharashtra TV 24 करिता शिवाजी मामनकर, Buldhana.
बघा, पहिली गोष्ट तर काल पोलिसांनी मला विनंती केली म्हणून इम्तियाज जलीलला बुलढाण्यात पाय ठेवता आला. आणि मला जर त्याच्याबद्दल द्वेष असता किंवा जातीवाद असता तर मी त्याला मराठवाड्याच्या बाउंड्रीवर जामच्या अलीकडे येऊच दिलं नसतं. पण त्यांनी मला वैयक्तिक चॅलेंज केला, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ना मुस्लिम धर्माला किंवा हिंदू धर्माला इन्व्हॉल्व करायची माझी इच्छा आहे. पण हा वारंवार जर मला चॅलेंज करत असेल तर माझं याला आव्हान आहे की तू तुझ्या धर्माच्या लोकांना पण आणायचं नाही, मी माझ्या धर्माच्या लोकांना आणणार नाही आणि तुला एवढी खाजच आहे तर तू एक मला अपलोड करून दे पोलीस महासंघाच्या नावाने की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमचं दोघांचं काही बरोबर झालं तर आम्ही याला दोघे स्वतः जबाबदार राहू आणि ना तुझं संभाजीनगर ना माझं Buldhana. तुला मी पत्र पाठवतो, तुला लेखी कळवतो, त्याप्रमाणे तू अपलोड करून दे आणि मग आपण भेटूया आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो पोलिसाच्या साक्षीने होईल. दोघांच्या मध्ये तिसरा कोणीच येणार नाही.